मला वाटतं आज सकाळी ज्यावेळेला मंत्रिमंडळाची बैठक झाली, कॅबिनेट झाली, त्यामध्ये हा विषय अतिशय गांभीर्याने चर्चेला गेला. माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत, सर्वच मंत्र्यांनी याविषयी चिंता व्यक्त केली होती की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या सगळ्या भगिनी या मुंबईमध्ये येऊन बसलेल्या आहेत, ठिकठिकाणी जिल्ह्यावर सुद्धा आमच्या घराच्या समोर त्या ठिकाणी येऊन बसलेल्या आहेत आणि म्हणून यांच्या ज्या मागण्या होत्या, खरं म्हणजे या दहा महिन्याचा ज्या सगळे निर्णय जे आहेत त्यांच्या मागण्यांचे ते बहुतांशी या ठिकाणी झालेले आहेत. पगारवाढ सुद्धा इतक्या वर्षापासून नव्हती, पण आता वीस टक्के पगारवाढ आम्ही यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. सुट्यांच्या बाबतीमध्ये निर्णय झालेला आहे. आता यांचं जे वेतनवाढीची मागणी आहे त्या संदर्भामध्ये चारच महिन्यापूर्वी वेतनवाढ झाली, ती वीस टक्के झालेली आहे, पण त्यांची मागणी आहे की आम्हाला ती अधिक मिळावी. महागाई खूप वाढलेली आहे, अनेक वर्षापासून ती वाढ नव्हती आणि म्हणून मग ग्रॅच्युटी आहे, पेन्शनचा त्यांचा विषय आहे, एल आय सीचा विषय आहे, असे सात आठ विषय त्यांचे आहेत. मला वाटतं अनेक विषय असे आहेत की ते मान्य करण्यासारखे होते, ते आम्ही मान्य केलेले आहेत. पण वेतनाच्या बाबतीमध्ये निश्चित सरकारही सकारात्मक आहे. आजच्याच कॅबिनेटमध्ये या ठिकाणी या विषयावर सविस्तर चर्चा झालेली आहे. मला वाटतं लवकरच त्यांना ती गोड बातमी या ठिकाणी मिळेल आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की आपण आपलं हे आंदोलन मागे घ्यावं, पूर्ववत आपण कामावर हजर व्हावं. मला वाटतं आज दुपारी संध्याकाळी सुद्धा आमचे सचिव आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा सविस्तर चर्चा त्यांची झालेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये मला असं वाटतं चर्चा अतिशय सकारात्मक झाल्यामुळे मंत्रिमंडळामध्ये, आपल्या मंत्रालयामध्ये आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करायला आलेलो आहोत. मला वाटतं की आज आपलं आंदोलन आमच्या सगळ्या भगिनी ज्या आहेत त्या मागे घेतील.
अ, भाऊ, शरद पवार असे म्हणाले आहेत की देवेंद्र फडणवीस यांनी पहिली कॅबिनेट जेव्हा केली होती तेव्हा धनगरांना आरक्षण देऊ असं म्हटलं होतं, परंतु कुठेतरी फसवणूक जी आहे ती धनगरांची अ, देवेंद्र फडणवीस यांनी केली.
नाही नाही आता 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 असं झालेलं आहे की आता सरकार गेलं अडीच वर्ष तुम्ही होता सरकारमध्ये, अंगणवाडीचा विषय असाच आहे. काल उद्धवजी या ठिकाणी आले, हे जानेवारी दोन हजार अठरा एकोणीसमध्ये त्यांना म्हणजे मुख्यमंत्री झाल्या झाल्या सगळ्या संघटनांनी हे पत्र दिले, माझ्या हातामध्ये आहेत त्याचा गठ्ठा. आपण एक दिवस बैठक घेतली नाही, एक दिवस त्यांना बोलवलं नाही, एक दिवस त्यांच्याशी चर्चा केली नाही आणि आता काल येऊन इथे इतकं म्हणजे मगरमच्छ आसू ज्याला म्हणतो आपण, ते ज्या ठिकाणी गाळ्याचं काम चाललेलं होतं. अहो म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री असताना कधी कोणाला भेट दिली नाही, घराच्या बाहेर पडले नाही आणि आता तुम्हाला एवढा कळवळा सगळ्याच घटकांचा समाजातला येतो आहे, मला कळत नाहीये. आणि मग सत्ता गेल्यामुळे सगळे अस्वस्थ झालेले आहेत. मग पवारसाहेब असो का उद्धवजी असो, आणि म्हणून सगळे त्यांचे स्टेटमेंट असतात. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये असेल, आता तुम्हाला माहिती आहे की किती बैठका, मीच कोऑर्डिनेटर आहे त्या सगळ्या संघटनांचा, कोळी समाज असेल, धनगर समाज असेल, बैठका झाल्या, त्याच्यावर आता समिती नेमली गेलेली आहे. निवृत्त न्यायाधीश आहेत, मोठे I S अधिकारी आहेत, हे त्यावर निव निवड नेमले गेलेले आहेत. आणि या संदर्भामध्ये एक टिकणारं आरक्षण, कायमस्वरूपी त्यांना मिळेल असं आरक्षण देण्याचा सरकारचा त्या ठिकाणी पक्का इरादा आहे, मनोदय आहे. आणि मला वाटतं लवकरच या संदर्भामध्ये दोन्ही तिन्ही समाज आहेत, त्याच्या संदर्भामध्ये हा निर्णय होईल.
भाऊ, रश्मी शुक्ला यांच्या नियुक्तीवरून विरोधक टीका करत आहे. फोन टॅपिंगचं त्याला बक्षीस मिळालं असा त्यांचा आरोप आहे. कसं बघता त्यांच्या आरोपाकडे?
नाही तर शेवटी बघा, त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. विरोधक काही म्हणतील, आता तुम्ही अनिल देशमुखांना, नवाब मलिकांना सगळ्या क्लीन चिट देतात, त्याला काय अर्थ आहे मग? आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये चौकशा झालेल्या आहेत, वरिष्ठ पातळीवर दिल्लीहून चौकशा झालेल्या आहेत आणि त्यांनी जर त्यांना क्लीन चिट दिली आहे, ते कामावर हजर आहेत, तर त्यांना पोस्टिंग कुठे मिळू शकते. त्यामुळे याचं बक्षीस आहे त्याचं बक्षीस आहे असं म्हणण्याचं अजिबात कारण नाही.
तर असं सुद्धा प्रश्न विचारला जातं की रश्मी शुक्लाच का, एवढे सर्व अधिकारी असताना रश्मी शुक्लाच का? कारण
नाही, आता या संदर्भामध्ये निर्णय तो होम डिपार्टमेंट त्या ठिकाणी घेईल, गृह खातं त्या संदर्भामध्ये घेईल. पण रश्मी शुक्ला नको असे तुमचं काय म्हणणं आहे? एवढा आग्रह तुमचा काय? मला हे कळत नाही. आहेत सक्षम अधिकारी आहेत आणि असं कोणी सांगितलं की त्यांची नेमणूक झाली म्हणून? हे सगळे कपोलकल्पित गोष्टी आहेत. या ठिकाणी कोणी येतं, काही सांगतं, काही मांडतं, काही सरकारवर टीका टिप्पणी करतं. आता होईल त्यानंतर तुम्ही बोला ना, पण आधीच याच का त्याच का, आता यांना विचारून करणार आहोत का आम्ही, का हे सांगणार आहेत का? आणि म्हणून मला असं वाटतं की अजून तो निर्णय झालेला नाही. मला वाटतं निर्णय होईल त्यावेळेला बघू. पण आज त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे, त्यामुळे त्या कुठेही पदावर राहू शकतात.
भाऊ, शरद पवार असे म्हणाले की भाजपला देशामध्ये पूरक स्थिती नाही आहे. मिशन चारशे त्यांनी जरी केलं असलं तरी अनेक राज्यामध्ये स्वबळावर भाजप नाही आहे, अनेक राज्यात मागे आहे भाजप.
मला वाटतं त्यांनी त्यांच्या पक्षाची काळजी करावी. त्यांनी एक दोन लोक त्यांचे निवडून आणून दाखवावेत. तुम्ही कशाला बाहेर राज्याची चिंता करताय? बघा, मोदीजींचं वलय, त्यांचं नाव, त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व हे अख्ख्या देशभर आहे, अख्ख्या जगभर आहे. तुमचं काय आहे? तुमच्याकडे तुमची पार्टी राहिलेली नाही. कोण राहिले तुमच्याकडे? सात आठ आमदार राहिलेले नाही, दोन तीन तुमचे खासदार राहिले नाही, दोन तुमच्याकडे. आणि तुम्ही कशाला चिंता करताय? मला वाटतं तुम्ही आमच्या पार्टीची चिंता करण्यापेक्षा मला वाटतं पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाची चिंता करावी की आता माझ्याकडे कोण निवडून येणार आहे, ही चिंता तुम्ही करा ना. उगाच आमच्याकडे कशाला? आम्ही बघा, आमचा संकल्प आहे, आमची यंत्रणा आहे, आमचं टीमवर्क आहे, आमची संघटना आहे, आम्ही जोरात आहोत. तीन राज्यामध्ये आता चार राज्यात निवडणुका झाल्या, त्यावर तुम्हाला ते कळालं असेल, तुम्हाला ते कळालं असेल. आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी आमची चिंता करू नये. त्यांचे काय निवडून येतील, त्यांची ती ईडी कोणती ती इंडी फिंडी संघटना आहे ती एक कशी राहील, तिथं एक ठेवा तुम्ही, तुमचं नाव तर जाहीर करा. ते तुम्ही जाहीर करत नाही. पंतप्रधान कोण ते सांगत नाही, तुमच्यामध्ये तुमचा बॉस कोण, तुमच्या त्या ठिकाणी कोऑर्डिनेटर कोण, याचं नाव तुम्ही जाहीर करू शकत नाही. आणि दुसरीकडे कशाला बघताय आमच्याकडे? आमचं अतिशय व्यवस्थित चाललेलं आहे, शिस्तीत चाललेलं आमचं काम आहे आणि येणाऱ्या निर्णयावरून ते तुम्हाला दिसेल.
भाऊ, शेवटचा प्रश्न, एक एक शेवटचा. आज शिर्डीत राष्ट्रवादीचं शिबिर चालू आहे, ते एकनाथ खडसे असे म्हणले की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचं वाटोळ केलं आणि आता निर्लज्जवानी ते बाहेर फिरत आहे. कसं बघता त्यांच्या टीकेकडे?
आता निर्लज्ज कोण तुम्हाला माहित आहे. एकनाथ खडसेंना उलटं उभं करून मागून कशी घातली, का त्यांना हाकललं पार्टीतून? आपण जो निर्लज्जपणा पार्टीमध्ये केला पुणे भोसरीच्या प्रकरणामध्ये, अनेक प्रकरणं आहेत, अनेक प्रकरणं आहेत, पण भोसरीचा जो उघड झाला त्यामध्ये तुम्ही घरी गेले. अहो तीस वर्ष तुम्ही आमदार होते, पंधरा अठरा वर्ष तुम्ही लाल दिवाच्या गाडीत फिरले, त्यावेळेला तुम्हाला काही वाटलं नाही थोडंफार? हा, आता तुमच्या कर्तृत्वाने, तुमच्या या सगळ्या लुच्चेपणामुळे तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या जवळ अडीच वर्ष जेलमध्ये बसले. आपल्या पत्नी त्या केसमध्ये आहेत. आपण कसे कलकत्त्याहून पैसे फिरवले? भोसरीची जमीन तीस कोटी रुपये रेडी रेकनर असताना तीन कोटीमध्ये खरेदी कशी केली? आज त्या जमिनीची किंमत दीडशे कोटी रुपये आहे. त्या कशा खरेदी केल्या? मंत्री असताना कसे निर्णय बदलले? प्रोसिडिंगमध्ये कसे आपण आपला अधिकार नसताना एम I D सीचा आपण महसूल मंत्री म्हणून त्या ठिकाणी बैठकी घेतल्या आणि म्हणून तुम्हाला घरी जावं लागलं. आता तुम्हाला काय नाक लागलं आहे? रॉयल्टीची चोरी तुम्ही एकशे सदतीस कोटी रुपयाची केली, तुम्हाला दंड झालेला आहे. मी पुन्हा सांगेल की त्यांच्या पायात चप्पल घालायला सुद्धा पैसे राहणार नाही. मी बाकी बोलणार नाही कुठल्या कपड्याच्या बाबतीत, पण पायात चप्पल घालायला सुद्धा पैसे तुमच्याकडे राहणार नाही. ही अवस्था तुमची झालेली आहे. इन्कम टॅक्सने तुम्हाला सत्तावीस कोटी दंड केला, तुमची प्रॉपर्टी आता जमा होते, त्याच्यावर नावं आता सरकारचे लागलेले आहेत आणि तुम्ही कोणत्या तोंडाने बोलतात म्हणजे मला कळतच नाही. यांना वाटत कशी नाही? नाही मनाची तर जनाची तर वाटू द्या की आपण काय आहोत, आपण काय बोलतो. मला वाटतं याची थोडीशी मनात जनाची यांनी ठेवली पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.